आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात स्वस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
करजगी येथील बालिकेवर अत्याचार करून खून केल्याप्रकरणी अवघ्या 12 दिवसात चार्जशीट दाखल. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची कवठेमहांकाळ येथे माहिती. उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंके यांनी जलद गतीने तपास केला. करजगी तालुका जत येथील एका 4 वर्षाच्या बालिकेवर शारीरिक अत्याचार करून तिचा खून केल्याप्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंके यांनी अवघ्या 12 दिवसात तपास पूर्ण करून चार्जशीट दाखल केली आहे. सर्वाधिक वेगाने दाखल झालेली ही पहिलीच घटना आहे, असे सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कवठेमहांकाळ येथे सांगितले. कवठेमहांकाळ येथे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक संदीप घुगे बोलत होते. यावेळी करजगी तालुका जत येथील घटनेबाबत त्यांनी काय माहिती दिली, पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.
Madam, आपणही विषय मांडला, आपल्याही सांगण्यामध्ये आले की आपल्या जत तालुक्यामध्ये जे दुर्दैवी प्रकार घडला त्यामध्ये पोलीस विभागानं आपलं काम निश्चित केलेलं आहे. तो प्रकार मुळातच घडायला नको, पण विकृती असणार, गुन्हेगारी वृत्ती पण आहे त्यामागे, तर त्यामध्ये आम्ही तपास पूर्ण करून दोषारोप पत्रही माननीय कोर्टामध्ये 12 दिवसात सादर केलेलं आहे. तर मला या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगायचं की हा प्रकार परत उद्भवू नये म्हणून आपण आपल्या सर्व काही खबरदारी घेणं गरजेचं आहे. असे काही पाल्य असतील, विद्यार्थी असतील तर त्यांच्यावर आपलंही लक्ष असावं की ते कुठे जात आहेत, कोणासोबत जात आहेत. विशेष करून पालकांनी आपल्या पाल्याची जबाबदारी घ्यावी, शिक्षकांनी शाळेच्या आवारामध्ये त्या विद्यार्थ्यांची जबाबदारी घ्यावी आणि निश्चितच पोलीस विभाग पूर्ण पोलीस स्टेशन हद्द असेल, आमचे ठाणेदार आहेत, ते आम्ही आमची जबाबदारी पार पाडू. पण प्रत्येकाचा यामध्ये रोल आहे, जबाबदारी आहे, ती आपण पार पाडणं गरजेचं आहे. त्यानंतर.